नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये आपलं पुन्हा स्वागत करते. मागच्या गुरुवारप्रमाणे याही गुरुवारी लिहिली गेलेली जी कविता आहे ती आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीविषयी लिहिली गेली आहे. ज्याच्यासोबत आपण आयुष्य काढणार असतो तो कसा असावा या संदर्भात काही गोष्टी मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. चला तर मग पाहूया आजची कविता तू असा हवास. तू मला असा हवास, तू मला असा हवास, माझ्या प्रत्येक श्वासात विरघळून जाणारा. तू मला असा हवास, माझ्या प्रत्येक श्वासात विरघळून जाणारा, नुसत्या नजरेतून माझं मन वाचणारा, नुसत्या नजरेतून माझं मन वाचणारा आणि अबोल क्षणात मला समजून घेणारा. तू मला असा हवास, तू मला असा हवास, प्रत्येक श्वासात विरघळून जाणारा, नुसत्या नजरेतूनच माझं मन वाचणारा आणि अबोल क्षणात मला समजून घेणारा. तू मला असा हवास. तू मला असा हवास, माझ्या प्रत्येक इच्छेला समजून घेणारा, माझ्या प्रत्येक इच्छेला समजून घेणारा, जगाच्या गर्दीत माझी ओळख जपणारा, जगाच्या गर्दीत माझी ओळख जपणारा, न सांगता माझं अस्तित्व सिद्ध करणारा, न सांगता माझं अस्तित्व सिद्ध करणारा, तू मला असा हवास. तू मला असा हवास, स्वतःची काळजी घेऊन मला जीवापाड जपणारा. तू मला असा हवास, स्वतःची काळजी घेऊन मला जीवापाड जपणारा, येणारे प्रत्येक वादळ माझ्यासोबत झेलणारा, येणारे प्रत्येक वादळ माझ्यासोबत झेलणारा, तू फक्त माझीच आहेस हे जगासमोर सिद्ध करणारा, तू फक्त माझीच आहेस हे जगासमोर सिद्ध करणारा, तू मला असा हवास. तू मला असा हवास, माझ्या प्रत्येक भीतीला विश्वास देणारा. तू मला असा हवास, माझ्या प्रत्येक भीतीला विश्वास देणारा, माझ्या अश्रूंना अलगद टिपणारा, माझ्या अश्रूंना अलगद टिपणारा, मला पुन्हा जिंकायला उभं करणारा, तू मला असा हवास. तू मला असा हवास. आशा करते ही कविता आपणाला आवडली असेल. प्रत्येक मुलीची, प्रत्येक स्त्रीची आपल्यासोबत आयुष्य जगणाऱ्या व्यक्तीविषयीची ज्या काही कल्पना असतात त्या मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करते आपणाला त्या आवडल्या असतील. आवडल्या असतील तर जरूर लाईक करावं. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करावा आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.